पालखी सोहळ्याची अद्भुत व रोमांचक कथा. शांत. सगळीकडे शांतता होती, पण एका क्षणी टाळ मृदंगाचा आवाज आसमंतात घुमू लागला. रस्त्यावर धूळ उडत होती, फुलांच्या पायघड्या अंथरल्या जात होत्या आणि दुरून दिसत होती ती एक पालखी, एक चालती भक्तिरूपी नदी. होय, हाच तो Warkari संप्रदायाचा आत्मा, पंढरपूरच्या वारीचा चिरंतन सोहळा, जो हजारो वर्षांपासून जीवांची सोडवणूक करतोय. या पालखीची सुरुवात झाली होती सुमारे 182 वर्षांपूर्वी, 1820 मध्ये, पण खरी सुरुवात झाली होती अजून आधी, जेव्हा संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वरांनी पांडुरंगाच्या ओढीने जीव अर्पण केला होता. संत तुकाराम महाराजांचे गाथा अभंग आणि ज्ञानोबा माऊलींचा आध्यात्मिक प्रकाश यांचा संगम म्हणजे वारी. पंढरपूरची वारी म्हणजे केवळ यात्रा नाही, तर एक चैतन्यमयी क्रांती आहे. ही क्रांती चालते पायी, भक्तिभावाने, टाळ, मृदंग, हरिपाठ आणि विठोबा विठोबाच्या गजरात. दरवर्षी आषाढ शुद्ध एकादशीला पंढरपूरला पोहोचण्यासाठी ही पालखी निघते देहू, तुकाराम महाराज आणि आळंदी, ज्ञानेश्वर माऊली येथून. हा प्रवास म्हणजे साधेपणाचं व भक्तीचं सर्वोच्च उदाहरण. 21 दिवस, 250 ते 300 किमी, अवघड रस्ते, उन्हातान्हात आणि तरीही चेहऱ्यावर आनंद. कधी तुफान पाऊस, कधी वाऱ्याचा तडाखा, पण पालखी थांबत नाही. कारण ही केवळ पालखी नाही, ती आहे संतांची उपस्थिती. एकदा तुफान वादळ आलं, आकाश काळं धडलं, पण त्या पावसात एका ठिकाणी पालखी अडली नव्हती. तिथं एक दिव्य प्रकाश दिसला होता आणि तो म्हणे ज्ञानेश्वरांची छाया होती. वारक्यांच्या मते अनेकांना वाटेत दर्शन घडतं, कोणाला तुकाराम महाराज, कोणाला संत नामदेव. कुणी म्हणतं की रात्री छावणीत भजनाच्या ठिकाणी स्वतः विठोबा आला होता. काही वारक्यांना वाटेत आकाशवाणी होते आणि त्यांना पुढचा मार्ग समजतो. काही ठिकाणी गंध सुगंध पसरेल आणि भक्त म्हणतात, माऊली आली. शेवटी पालखी पोहोचते पंढरपूरच्या रिंगणात. ते क्षण पाहण्यासारखे असतात, जणू साक्षात स्वर्ग उतरलेला असतो. टाळमृदंगाचा निनाद, ज्ञानबा तुकाराम चा घोष, भक्तांचे अश्रू आणि उभा विठोबा. वारीचं अंतिम उद्दिष्ट हे केवळ विठोबाचं दर्शन नाही, तर स्वतःशी एकरूप होण्याचा अनुभव आहे. वारी येते जाई, पण जे एकदा वारीला गेले ते आयुष्यभर बदलतात.
ही वारी आहे भक्तीची, शुद्धतेची, त्यागाची आणि आत्मदर्शनाची. चला, या वर्षी आपणही सहभागी होऊया या पालखीच्या चिरंतन भक्तीर्थात. पालखीबद्दलची माहिती कशी वाटली? अशाच नव्या आणि वेगवेगळ्या माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटीवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे अशी प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. विठ्ठल विठ्ठल, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानदेव माऊली, तुकाराम.